हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे कडू कडू कारल्यांचे चविष्ट असे मसाला घालून भरीत करणार आहोत, म्हणजेच कारल्याचे भरीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. शरीरासाठी पौष्टिक असे हे कारल्याचे भरीत. सर्वप्रथम येथे मी मार्केटमधून हिरवीगार अशी ताजी ताजी कारली आणलेली आहेत. तिला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि नंतर त्या कारल्यांचे अशा प्रकारे तुकडे करून त्या कारल्यांमधील बी काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. येथे मी कारल्यामधील सर्व बियांचा भाग काढून घेतलेला आहे आणि कारल्यांचे अशा प्रकारे मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे फोडी करून घेतल्यानंतर आता एका भांड्यामध्ये कारल्यांच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत आणि ह्या फोडींना चांगल्या प्रकारे मीठ आणि लिंबाचा रस लावायचा आहे आणि त्यांना 10-20 मिनिटे असेच ठेवून द्यायचे आहे. 10-20 मिनिटांनंतर त्यांना चांगले पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता. अशा या फोडींना पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्या फोडींमध्ये मसाला भरायचा आहे. कारल्यांमध्ये भरायचा मसाला करताना मी येथे फक्त 4 चमचे शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा लाल तिखट किंवा कोणताही लाल मसाला घेतला तरी चालेल आणि त्यामध्ये 1 चमचा हळद व 1 चमचा मीठ घालून त्यांना एकत्र करून चांगले एकजीव केलेले आहे. आता थोडेसे पाणी घालून त्यांना असा मसाला करून कारल्यांच्या फोडींमध्ये भरायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे मी फक्त शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट, हळद, मीठ असे मसाल्यांमध्ये घेतलेले आहे आणि थोडेसे पाणी घालून या मसाल्याला फोडींमध्ये भरलेले आहे. तुम्ही बघू शकता कारल्याचे भरीत म्हणजेच मसाले भरलेले हे कारले तुम्ही बघू शकता. आता मध्यम आचेवर एक भांडे घेऊन त्यात तेल घालून तेल गरम झाल्यावर त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आहे आणि त्याला चांगले खरपूस होईपर्यंत परतवायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता कांदा येथे खरपूस चांगला तळून झालेला आहे. कांदा खरपूस झाल्यावर त्यामध्ये चिरलेला टमाटर घालायचा आहे आणि त्यालाही चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. त्याला चांगले परतवायचे आहे. तेलामध्ये टमाटर चांगले परतून झाल्यानंतर टमाटर गळले पाहिजे अशा प्रकारे हे टमाटर चांगले परतून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मसाला भरलेले कारल्याच्या फोडी यामध्ये घालायच्या आहेत.
तुम्ही बघू शकता येथे टमाटर चांगले गळलेले आहेत, ते तेलात चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मसाला भरलेले कारले घालणार आहोत आणि त्याला येथे चांगले शिजू देणार आहोत. तुम्ही बघू शकता येथे मी मसाला भरलेले कारले आता यामध्ये घालत आहे आणि तेही तेलात चांगले परतून घेणार आहे. त्याला चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. या कारल्यांमध्ये तुम्ही गूळ आणि चिंचेचे पाणी सुद्धा घालू शकता. अशा या गूळ आणि चिंचेच्या पाण्याने कारल्याचे भरीत उत्तम होते. तुम्ही नक्कीच एकदा करून बघा. आता येथे कारली चांगले परतून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे यांना चांगले परतल्यानंतर त्यामध्ये थोडे पाणी घालून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. वाफ येण्यासाठी आपण येथे गॅस कमी करायचा आहे आणि त्याला चांगले शिजवायचे आहे. ही कारली कमी आचेवर वाफेवर चांगली शिजवायची आहेत. त्यांना चांगले झाकण झाकून 10-15 मिनिटे तरी वाफेवर शिजू द्यायचे आहे. साधारण 10-15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कारले चांगले शिजलेले आहेत. अशा प्रकारे येथे कारल्यांचे भरीत झणझणीत आणि चमचमीत कारल्याचे भरीत तयार झालेले आहे. असे हे कारल्याचे भरीत तुम्ही अधूनमधून करू शकता. आरोग्यासाठी कारल्याचे भरीत फार छान असते. तुम्ही नक्कीच बनवून बघा. अशा प्रकारे येथे कारल्याचे भरीत खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा असे चमचमीत आणि झणझणीत चविष्ट असे कारल्याचे भरीत बनवा, खा आणि मस्त रहा. अशी ही कारल्याची भरीत याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye.